नमस्कार. जर तुमची रास कुंभ असेल तर जानेवारी महिना तुमच्यासाठी खूप सावध राहण्याचा आहे. या महिन्यात एका विशिष्ट व्यक्तीकडून तुम्हाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमची एक छोटी चूक तुम्हाला महागात पडू शकते. कुंभ राशीचे लोक मुळातच प्रामाणिक आणि दुसऱ्यावर लवकर विश्वास ठेवणारे असतात. पण जानेवारीत ग्रहांची स्थिती अशी आहे की तुमचे गुप्त शत्रू सक्रिय होणार आहेत. विशेषतः अशा व्यक्तीपासून सावध राहा जी अचानक तुमच्याशी खूप गोड बोलायला लागली आहे किंवा जी व्यक्ती तुमच्या कामात विनाकारण रस घेत आहे. ही व्यक्ती तुमच्या जवळच्या मित्रमंडळींपैकी किंवा नातेवाईकांमधीलही असू शकते, जी वरून तुमचे हितचिंतक असल्याचा आव आणेल, पण आतून तुमच्या प्रगतीवर जळत असेल. ही व्यक्ती तुमची गुपिते जाणून घेण्याचा प्रयत्न करेल आणि नंतर तीच माहिती तुमच्या विरुद्ध वापरून तुमची बदनामी किंवा मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करेल. या काळात कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. तुमचे महत्त्वाचे प्लॅन्स कोणालाही सांगू नका आणि कोणत्याही वादात पडणे टाळा. जर तुम्ही वेळीच सावध झालात आणि आपल्या कामाशी काम ठेवले तरच तुम्ही या संभाव्य संकटातून स्वतःला वाचवू शकाल. तुम्हाला कोणाबद्दल शंका येत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.